नमस्कार. विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग 1 या पाठ्यपुस्तकामधील वगळलेल्या घटकांची माहिती घेऊया. या भागात मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या दुसऱ्या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर 16वरील थोडे आठवा या भागातील विचारलेले जे 4 प्रश्न आहेत हे स्वयं अध्ययनासाठी आहेत आणि ते मूल्यमापनातून वगळलेले आहेत. मूलद्रव्यांचे वर्गीकरण या संदर्भात या परिच्छेदामध्ये दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. तक्ता क्रमांक 2.1 डोबेरायनरची त्रिके या तक्त्यामधील उदाहरण क्रमांक दुसरे आणि तिसरे हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहे. पान नंबर 17वरील माहीत आहे का तुम्हाला यामधील जी माहिती आहे ती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. तक्ता क्रमांक 2.2 न्यूलँडचे अष्टके या तक्त्यामधील माहिती अतिरिक्त वाचनासाठी आहे आणि ती मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 18वरील परिचय शास्त्रज्ञांचा यामधील दिमित्री मेंडेलिव्ह यांची दिलेली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 19 वरील जरा डोके चालवा यामध्ये क्लोरीन 35 व क्लोरीन 37 या समस्थानिका संदर्भातली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 21 वरील जरा डोके चालवा यामधील आधुनिक आवर्त सारणीमधील मूलद्रव्यांच्या जागावरून जी माहिती दिलेली आहे ती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 22 वरील सांगा पाहू या अंतर्गत जे 4 प्रश्न विचारलेले आहेत ते स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. याच पानावरील माहीत आहे का तुम्हाला या तक्त्यामधील किरणोत्सारी मूलद्रव्यांची माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 23 वरील सांगा पाहू या अंतर्गत विचारलेले 3 प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी आहेत. पान नंबर 24 वरील थोडे आठवा या अनुषंगाने विचारलेले तीनही प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी आहेत. पान नंबर 27 वरील इंटरनेट माझा मित्र या इंटरनेटवरून निष्क्रिय वायू मूलद्रव्ये आणि विविध मूलद्रव्यांचे उपयोग या संदर्भातला हा उपक्रम शैक्षणिक वर्ष 2020-21 या सालासाठी वगळलेला आहे. त्याचबरोबर त्याखालील मूलद्रव्यांचे शोध आणि विविध शास्त्रज्ञांचे कार्य याबाबत ग्रंथालयातील संदर्भ पुस्तकांचे वाचन करा हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. पान नंबर 28 वरील माहीत आहे का तुम्हाला या संदर्भात अल्कधर्मी मृदा धातूंची माहिती ही अवांतर वाचनासाठी आहे. अशा रीतीने मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणामधील वगळलेल्या भागांची आपण माहिती घेतली. धन्यवाद.